शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेची मोठी कारवाई, अग्निशस्त्र बाळगणाऱ्या आरोपींना केले जेरबंद. अग्निशस्त्र व मोटरसायकल असा एकूण 1,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी माननीय पोलीस निरीक्षक श्री सचिन म्हेत्रे यांना त्यांच्या खास गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मोटरसायकलवरून दोन इसम मोळाचा ओढा सातारा करंजे नाका सातारा जाणाऱ्या रोडने जाणार असून त्यांच्याजवळ पिस्तलसारखे अग्निशस्त्र असून त्यांना ताब्यात घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने गोपनीय बातमीच्या अनुषंगाने मोळाचा ओढा सातारा ते करंजे नाका सातारा जाणाऱ्या रोडने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या बातमीच्या वर्णनातील दोन इसम मोटरसायकलवरून येत असल्याचे पाहून पोलीस स्टाफने त्यांना थांबवले असता ते पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. त्यावेळी त्यांनी पकडून ताब्यात घेऊन पळून जाण्याचे कारण विचारले असता त्यांनी समाधानकारक उत्तर दिले नाही, म्हणून सदर इसमांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ एक देशी बनावटीचे पिस्तल मिळून आले. त्यावेळी दोघांना त्यांच्याजवळ मिळून आलेल्या पिस्तलबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता बाळगण्याचा परवाना आहे काय याबाबत त्यांना विचारणा केली असता त्यांनी त्यांच्याजवळ कोणतेही परवाना नसल्याचे सांगितले. अशा प्रकारे शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अधीक्षक व अंमलदार यांनी सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर शाहूपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अशा प्रकारे शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेने नमूद गुन्ह्यात आरोपीस गोपनीय माहितीच्या आधारे शोध घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून 75,000 रुपये किमतीचे अग्निशस्त्र व 50,000 रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण 1,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कुडुकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजू नवले, पोलीस निरीक्षक श्री सचिन म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अधीक्षक अधिकारी श्री कुमार ढेरे, पोलीस अंमलदार सुरेश घोडके, मनोज मदणे, निलेश काटकर, ज्योतिराम पवार, महेश बनकर, अभय साबळे, सचिन पवार, स्वप्नील सावंत, स्वप्नील पवार, सुमित मोरे, संग्राम फडतरे यांनी केली आहे.